नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया मस्त खमंग खुसखुशीत अशी शेव. ट्रिपला जाणार असाल तर चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही अशा प्रकारची शेव सोबत नेऊ शकता. महिनाभर एकदम व्यवस्थित टिकते, एकदम कुरकुरीत राहते. मधल्या वेळेसाठी सुद्धा करून ठेवू शकता. प्रवासासाठी खूपच चांगला पर्याय म्हणून ही शेव बनवू शकता. कधी भूक लागली, कधी अचानक आपल्या पिशवीमध्ये जर अशा प्रकारची शेव जर असेल तर त्यानेच आपलं पोटही भरेल. इतकी चटपटीत अशी मस्त शेव तयार होते. करायला म्हणताल तर अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये बनवून ही शेव तयार होते. एकदा बनवून तर बघा या पद्धतीने. आणि ट्रिपला जाणार असाल तर चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही सोबत ही शेव नक्की घेऊन जा. सोबत जर मुलं असतील तर काही ना काही आपल्याजवळ जास्त दिवस टिकणारा असा पदार्थ तरी हवा असतो. तसेच मी एक रेसिपीसुद्धा टाकलेली आहे चिवड्याची, तीसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता, तीसुद्धा बनवून बघा आणि अशा प्रकारची शेवसुद्धा बनवून बघा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरे आणि 2-3 कांड्या लसूण सोलून घेतलेला आहे. आता पाणी घालून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, तर ती अशा प्रकारे करून घेतलेली आहे. त्यानंतर एक डिश घेतलेला आहे, यामध्ये आपला बेसन घ्यायचं आहे. तर जे बेसन असेल अवेलेबल असेल तुमच्याकडे ते बेसन तुम्ही इथे वापरू शकता, कोणतंही बेसन चालेल. आता माझ्याकडे हे चणा डाळीचं म्हणजेच हिरा बेसन होतं, तर हेच बेसन पीठ मी इथे वापरत आहे. तर 2 वाट्या आपलं हे बेसन घ्यायचं आहे. जास्त प्रमाणामध्ये जर शेव बनवायची असेल तर तुम्ही इथे प्रमाण वाढवू शकता. 2 वाट्या इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. घरच्या डाळीचं पीठ असेल तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, कच्चं तेल टाकायचं आहे. 2 चमचे इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, जे तिखट असतं ते टाकलेलं आहे. तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. हळद टाकून घ्यायची आहे, थोडीशी जास्त हळद टाकू नका. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं आपण जिरे, ओवा आणि लसणाचं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ जे आहे ते कालवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करू नका, जास्त घट्टही करू नका. तर बघू शकता अशा प्रकारचं आपलं हे पीठ हवं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, जास्त कडकसुद्धा नको आहे. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच आपलं हे पीठ जे आहे ते कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम थोड्या पाण्यामध्ये मी हे पीठ जे आहे ते कालवून घेतलेलं आहे. अशा प्रकारचं आपलं हे पीठ हवं आहे. बघू शकता भज्यापेक्षा थोडंसं घट्टसर हवं आहे. तर आता हे तयार करून ठेवूया. तोपर्यंत आपण शेव बनवण्यासाठी साचा धुवून घेणार आहोत. तर इथे मी कुरडईसाठी आपण जो साचा वापरतो तोच इथे वापरणार आहे. तर बघू शकता याची जाळी जी आहे ती ताटली, एकदमच जास्त जाडी नाही किंवा जास्त बारीकसुद्धा नाही, अशा प्रकारची आहे. याने शेव एकदम मस्त पडते. तर आता यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल देखील गरम झालेलं आहे. आता मी हे मिश्रण जे आहे ते हातानेच सोऱ्यामध्ये घालून घेणार आहे. तर आता जेवढं हवं तेवढं घालून घ्यायचं आणि छान मस्त गरम तेलामध्ये आपल्याला ही शेव जी आहे ती पाडून घ्यायची आहे. आता शेव पाडताना गॅस आता कमी करायचा आहे, म्हणजे शेव जास्त जळणार नाही. तर तेल तापलेलं आहे, मी गॅस हा कमी केलेला आहे आणि आता यामध्ये शेव करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारचे आपण जसं कुरडई बनवतो तशाच प्रकारे आपली इथे शेव देखील बनवायची आहे.
तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची शेव एकदा नक्की बनवून बघा. प्रवासासाठी चांगलाच पर्याय आहे. मधल्या वेळेत भुकेसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. आता कमी गॅस ठेवूनच आपल्याला ही शेव जी आहे ती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आलटून पलटून दोन्ही साईडने छान अशी तळून घ्यायची आहे. शेव तळताना गॅस हा फुल करायचा नाही, तर कमी गॅसवरती शेव ही छान अशी तळून घ्यायची. तर अगोदर ज्या कडा ज्या असतात, ज्या कढाईला चिटकलेल्या असतात, कढाई ते माझ्याकडे मोठी आहे, तुमच्याकडे पसरट कढाई असेल तर तुम्ही जो घाणा आहे तो मोठ्या साईजचाही करू शकता. आता कढाई मोठी आहे परंतु तिचा तळ जो आहे तो एकदम निमुळता आहे, त्यामुळे मी छोट्या साईजची शेव इथे पाडून घेतलेली आहे. आता कमी गॅस ठेवून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत हिला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान अशी तळली गेलेली आहे. अजून एक मिनिटभर छान आलटून पलटून तळून घ्यायची, म्हणजे एकदमच छान अशी कुरकुरीत तयार होते. अशा प्रकारची शेव खूपच चविष्ट बनते. आता इथे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा तुम्ही डायरेक्ट वाटू शकता. मी तीसुद्धा वाटत असते, परंतु आता घाई गडबडीमध्ये जर बनवायची असेल तर या पद्धतीने बनवून बघा. बघू शकता अजिबात तेलकट न झालेली आपली शेव इथे तळून तयार झालेली आहे. दुसरेही अशा प्रकारचा घाणा आपण काढून घेणार आहोत आणि अशाच प्रकारची सगळी शेव मी आता तयार करून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची शेव एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ इतरांसोबत देखील शेअर करा. चला तर मग सगळी शेव इथे मी तयार करून घेतलेली आहे. इथे एवढ्या पिठामध्ये 4 ते 5 घाणे आपले इथे तळून तयार झालेले आहेत. चला तर बघूयात आपण किती कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला तोडून देखील दाखवते मी. एकदमच मस्त तुकडे होतात. बघू शकता किती मस्त खुसखुशीत कुरकुरीत ही शेव तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.